नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवडा बाजारात. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज जे काय गायींचं व कालवडींचं बाजारभाव आहे आपण आज पाहणार आहोत. तर चला आपण जे काय बाजारभाव आहे आपण पाहू. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
सहा दात दुसऱ्यांदा आहे बघा, हिची नोट घेतल्या. ही गर्दी तुम्हाला समोर दिसते, पूर्ण गर्दी ह्या कालवडीसाठी आहे. एक तर गेलेले पंच्याण्णव हजाराला, एकदा हिची किंमत सांगितलेली. पूर्ण जर्मन पॅच आहे आणि कातणीला एकदम मऊ बघू शकता तुम्ही. आणि बाजारामध्ये एंटर करताना सुरुवातीला कोब्यावरती ह्या दोन गायी तुम्हाला बघायला मिळतात. एकदम देखण्याजार गायी आहेत त्या. तर आता हा व्यवहार कसा होता आपण बघू. जेवढा लाईव्ह आपल्याला व्यवहार कव्हर करता येईल तेवढा करू. मालक दिसतात बघा, त्यांच्या हातात नोट दिली आहे. काय काय चेक केलं जातं ते पण बघा गाई घेताना. वासरू शांत आहे का, लाथ हाणली जाते का, चारी सड समान आहेत का, चारी पाकी समान आहेत का. आणि जर काय तिला सडामध्ये असेल खोड तर ती उडी मारणार ही, ते पण शांत आहे का एकदम मस्त. ठेपा बिपा एकदम चारी सड तुम्हाला लांबून दिसतात, बघू शकता. तुम्हाला पाठीमागून बघायची वाकून काय गरज नाही. पहिल्यांदा बारा तेरा चाललेले, आता बऱ्यापैकी पंचवीस प्लस आरामात चालत. तिच्या कातणीवरून कलर पॅच वरूनच समजते. गिराईक बाहेरचं दिसतंय पण लोकल इथल्या <clears throat> व्यापाऱ्याच्या हातून व्यवहार होणार आहे. तर कितीपर्यंत जावे कमेंट करून सांगा. ती तर गेलेले पंच्याण्णव हजाराला गेली बघा ही. पहिला गुलाल बाजारातला पडलेला आहे. आणि आता हा दुसरा का नाही कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटते, कितीपर्यंत जावी, तुमचा अंदाज पण सांगा कमेंट करून की आत्ताच्या दुधाच्या रेंजनुसार आणि क्वालिटीनुसार गाय कितीपर्यंत जायला पाहिजे. दुसऱ्यांदा आहे, सहा दात आहे, पंचवीस प्लस चालेल. आपण नंबर घेऊ मालकाचा. दादा नंबर सांगा तुमचा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठावीस एकोणनव्वद पन्नास.
हा एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठावीस एकोणनव्वद पन्नास. एक विकल्या एक विकायला एक दहा सांगतात, कमी जास्त होईल. आता आपण इथं मार्केट बघू कसं आहे. गुलाल पडल्यानंतर गुलालाचा एक व्हिडिओ घेऊ. खाली कालवड आहे बघा, तिचंच आहे वेलेली गाय. आपण इतर गाय बघू. आता ही एक मोठ्या मापाची गाय आहे बघा. मामा तुमच्याकडची, तुमच्या इथले किती दिवस टाइम आहे हिला?
हा, एक महिना.
एक महिना.
काय सांगितली किंमत?
दोन लाख.
दोन लाख सांगितले. मोठ्या मापाची गाय, दुधाला लय पिळत असणार. किती?
चाळीस येते दोन टायमाला.
दोन टायमा चाळीस, वीस वीस पिळते. कुठलं गाव आपलं?
नरखेड.
नरखेडवरून आले बघा गाय. एक महिना टाइम आहे. शेतकऱ्याची गाय आहे.
वेळ तिसरं चालू आहे.
आता तिसऱ्यांदा व्यायला झालेले आहे. बघू शकता हे शेतकरी आहेत, नरखेडचे आहेत. वीस लिटर एका टायमाला पिळतात असं त्यांचं बोलणं आहे. पण एक महिना कच्ची आणली आहे. गाय मोठ्या मापाचे आहे. पण गिरायक शेवटी कास बघितल्याशिवाय घेणार नाही. आता सध्या तर कासावरती शिरांचं जाळं तुम्हाला स्पष्ट दिसत असेल. जेवढं आम्हाला दाखवता येईल तेवढं आम्ही दाखवतोय. सड पण चांगली वाटते, सारी समान वाटते. आणि इथं कालवडी आले, कालवडींचा काय दर लागते बघू. मालक नाही तर कालवडींसोबत. कालवडी पण तुम्हाला हे वीस बावीस हजाराच्या आसपास तुम्हाला ह्या रेंजमधल्या कालवडी. कोण मालक नाही कालवडी. पण आता अजून शेतकरी एक दोन गाय कव्हर करू.
म्हणजे गेले
बँगलोर, बँगलोरची गाय आहे बघा ही. दाताला
कडदात कर.
कडदात करते. तिसरा तिसऱ्यांदा यायला झाली बघा.
तिसरं म्हणजे पहिल्या त्याला आपण दिलती बेंगलोर.
काय बँगलोरच्या गाईचं वैशिष्ट्य काय असतं, कशी ओळखायची?
कशी म्हणजे अं,
बँगलोरवरून आणली तुम्ही माहिती आहे, पण काय आपल्या इथल्या गाईमध्ये आणि ह्याच्यात काय फरक आहे?
आपल्या गाईत आणि ज्यात असं कातणीत फरक राहते.
कातन बघा, एकदम शायनिंग करणारी कातन हिच्यासारखी मार्केटमध्ये कुठं नाही. तोंडाला लहान, कान गोल आणि त्या मापामध्ये कास बघा किती सोडली गाईने.
घास पण राहते.
अजून टाइम घेईल येईल.
नाही येईल.
कास पण चांगली केली आहे. आणि दूध किती देते?
तीन दिवस आता आठ लिटर वर आहे.
आठ लिटर देते. पण किती चालेल टोटल?
बारा लिटर पिळलेले दुसऱ्या, बारा तेरा बारा तेरा पंचवीस.
दुसऱ्यांदा बारा बारा पिळे, म्हणजे आता पंचवीस प्लस आरामात जाईल. काय सांगितली किंमत?
हिची पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार, कमी जास्त होईल. तुम्हाला आता पाठीमागून दाखवतो काही. खाली पण तसं झालं. काय झालं खाली?
कोणता?
कोंड आहे बँगलोर. अं, बरेच व्यापारी ऐकून असतील बँगलोरचा माल आहे, बँगलोरचा माल आहे. तर त्या जीवाच्या मानानं कास बघा किती केली आहे तिनं. नंबर सांगा.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न. धन्यवाद. ही एक शेतकऱ्याची गाय आली. कुठल्या गावावरून आली? मोहोळची आहे. अजून टाइम आहे गाईला. किती दिवस? दहा दिवस टाइम आहे बघा. आणि किती पिळते दूध? किती? दहा दहा चालते, वीस लिटर. आणि किंमत काय सांगितली?
सत्तर.
सत्तर हजार शेतकऱ्याची. आणि वेत कितवा?
तिसऱ्या.
तिसऱ्यांदा आहे. दहा अं, दहा दहा चालते बघा. सत्तर हजार सांगताना दादाने सांगितले. तर तुम्हाला पूर्ण गाय दाखवतो कशी.
आलोच तुमच्याकडे. शिवले शिवाजीराव कवा तर व्हिडिओत गावा नाही म्हणतात.
आपलं चिटकून सांगितलं तर तुम्हाला तुम्ही आपलं पाकच
बघा. विचार चालू आहे शिवायचा का नाही. काय सांगितले किंमत?
सांगायला साठ हजार.
साठ हजार सांगायला. दूध
दूध आठ नऊ.
आठ नऊ लिटर दूध आहे. कितीची मागणी झाली?
मागते ते पन्नास.
पन्नास पतोरची मागणी आहे. थोडक्यात व्यवहार राहिलाय. साठ हजार मालक म्हणतात. गाई पण चांगले बघा, चमकबाज गाय आहे.
दुसऱ्या हाताला.
दुसऱ्यांदाच आहे गाय, लय वय पण झालेलं नाही. किती आणलेत आज गाय?
आज दोन आणले ते एक एकली एक राहिली.
सकाळची कशी ऐकली?
सकाळची चांगली होती ती साडे पासष्टला ऐकली.
पासष्ट हजार. एकंदरीत साठ पासष्टचा दर आहे. गाय बघून किमती आहे.
हम्म, गाय बघून.
दुसऱ्यांदा आहे बघा. पन्नासला मागते ते, साठ किंमत सांगितली. चल, कशी शिवतात आता बघू. पाठीमागून तुम्हाला गाय दाखवतो.
चालली पण दर बोला
समोरून तर बघितली, पण पाठीमागून बघा. टाइम गेला.
नाही म्हणताय म्हणल्यावर ते तुम्ही म्हणे हिशोबाने बोला, खरं हिशोबाने बोला. नाही मुदल होत नाही. काय तुम्हाला सांगलो तोट्यात येऊ आज. हा बाजार गिऱ्हाईक असले आज साठ हजार लिटाची गाई राव. हा अहो, ते लगेच मग मी तोटा होतो ना आम्हाला. काय लागे हप्त्यावर मोर्चा हप्त्यात येत ती. तुम्हाला दरम्यान फेकून सांगितलं का? नाही फेकून सांगितलं तर मला सांगा तुम्ही. हो, इतकं चिटकून सांगून तुम्ही दर घेत नाही म्हणल्यावर
ती नाही बोलत, जाऊ दे.
दादा, इतकं चिटकून सांगून काय ते कसं काय तुम्ही मला सांगा.
ती नाही बोलत, जाऊ दे. मग आता काय ढिग लावू का? खिशात घ्यायचं काढू ते.
त्यांच्या बघ व्यापाऱ्या बघ काय पाचशे वाढलं का ते तेल कमी वा.
बघा, शिवली बघा. ऍक्च्युअल दर कसा गेला बघू. कशी दिली दादा?
मग शेतकऱ्याला त्याच दरात म्हणल्यावर काय?
बरोबर आहे.
म्हणजे पन्नासलाच दिली.
पन्नास.
साठ सांगितली होती, पन्नासला दिली. एकदम मापात गाय गेले. आणि यांच्या दावणीला प्रत्येक शनिवारी बऱ्यापैकी अं, चार ते पाच गाय असते त्या. कधी बाजारात आला तर विजिट करा. नंबर सांगा दादा तुमचा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी सदुसष्ट वीस.
हा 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 सदुसष्ट वीस. तर तुम्हाला साठ पासष्ट अं, च्या रेंजमध्ये अं, तुम्हाला गाय इथं मिळून जाते. समोर लाईव्ह व्यवहार झालाय. कसा वाटला तुम्हाला दर? पन्नासला विकले. दुसऱ्या हाताची गाय. कमेंट करून नक्की सांगा. चेक करून घ्यायला चालू आहे.
आवाज तिला.
फुकट आहे आज तुम्हाला.
लोकांचं एक असतं की बाजारामध्ये पार्ट्या गाई पण दाखवा. पार्टी गाभण आहे का कशी?
काय नाही, चार पाच चार पाच दूध.
चार पाच चार पाच लिटर दूध देते बघा. गाई एकदम चांगले आहे. दुसऱ्यांदा असेल तर पहिल्याच येताची पार्टी, पहिला रोज पार्टी आहे बघा.
पहिला राय चौशे.
चौशे आता दाताला आणि चार पाच चार पाच लिटर दूध पण आहे आणि मोठी गाय आहे. काय सांगितले?
सांगा.
सांगायलाच पस्तीस, कमी जास्त होईल. कमी जास्त तीस पर्यंत आरामशीर गाय सुटेल बघा. सांगायला पस्तीस हजार सांगितले ते आणि चार पाच लिटर दूध पण आहे. ज्यांना कोणाला पार्टी गाय घ्यायची असेल कॉन्टॅक्ट करा. ह्यांच्या दावणीमध्ये सगळ्यात कमी रेंजची कालवड पण आपल्याला मिळते ती. तर कालवडांचा कसा दर आज दिली पण सकाळ सकाळ आज भरपूर व्यवहार झालेले आहेत, त्यामुळे आपला व्यवहार बघा म्हणजे आता कसे झाले ते बघू.
दिलेले.
कसे कसे दिले सांगते.
पंधरा हजार पटीचे.
पंधराच्या पटीमध्ये दिले. लय स्वस्त गेले राव कालवड. पंधराच्या पटीमध्ये चार कालवडे गेले ते साठ हजाराला चार. बघू शकता कालवडी कशा आहेत त्या. छातीला लागासारख्या कालवडी आहेत त्या. नंबर सांग की भाई.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. मोडणीमध्ये बाजाराव्यतिरिक्त एनी टाइम आला, समोर तुम्हाला शेड दिसते, त्या शेडमध्ये यांची दावण असते. कधी पण या, कॉल करा, नंबर तर मिळालेला आहे. पार्ट्या गाई कधी कधी म्हशी पण असते त्या, रेडी असते त्या, कालवडी तर कंटिन्यू असते त्याच दावणीमध्ये.
म्हशी कालवडी.
आणि कोणाला खिल्लार घ्यायचा असेल तरी पण ते बघून तुम्हाला देतील, काय विषय नाही. चांगले माहितीतले आदमी माणूस आहे, त्याच्यामुळे काय डोळं झाकून तुम्ही इथून खरेदी विक्री करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता इथं पण पार्ट्या आहेत बघा. पार्ट्या गाईची कमेंट करणाऱ्यांसाठी आज भरपूर गाई पार्ट्या बाजारामध्ये आल्या. त्या सगळ्या पार्ट्या आहेत.
हा, पाच तिन्ही पाच.
तपासून नाही का? एक तपासून आहे. किती महिन्याची?
ही तीन महिन्याची.
तीन महिन्याची गाभण एक तपासून आहे बघा. काय सांगितलं इथं?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार तपासून असल्यामुळं चार चार लिटर दूध.
दूध देते चार चार लिटर.
आणि ह्या दोन
या दोन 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 लिटर देते, दोन दोन महिन्याच्या गाबण्याच्या.
बर. आणि यांचं काय सांग बर काय सांगितलं यांचं?
साध्या ती आहे, ती जुळलेली आहे. तिचे पस्तीस सांगितले, तिचे पंचवीस.
बर, पंचवीस हजारापासनं चाळीस पंचेचाळीस पर्यंत गाई आपल्याला तपासून मिळत्या. मामा आपले शेतकरीच कुटुंबातला आहेत, पण एक नाद म्हणून गाई आणतात आणि व्यवस्थित किमतीमध्ये देतात. नंबर सांगा मामा तुमचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस.
हा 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 एक मोडणीमधलंच आहे तुम्ही.
मोडणीमध्ये
मोडणीमध्ये आला कधी दावणीला असले यांच्या बघून त्यात जावा.
ही असते गुरावर.
इथं समोरच त्यांची पण दावण असते.
गुरं इथं असते बनाव चोवीस तास.
चोवीस तास बाजाराच्या शेडमध्ये जातात.
मार्केट शेडमध्ये असते. हा.
ओके, धन्यवाद. तर कशा वाटल्या पार्ट्या गाय? दुसरी जात म्हणलं तरी तर जर्शी आपल्याला अजून कुठे दिसलेली नाही. जर्शी असते तर आपण कव्हर केली असती. इथे एक आहे बघा तांबडी, इथे जर्शी आहे का गिर आहे बघू.
गिरमध्ये गिर क्रॉस आहे.
क्रॉस.
पहिल्या वेताचं दिस यायला झालेलं आहे. कुठनं आणलंय?
आपलंच आहे.
बर, काय सांगितलं?
हे जी पंचावन्न सांगतोय.
पंचावन्न हजार. पहिल्या हाताला आले? पहिल्यांदा, दुसऱ्यांदा आहे का?
दुसऱ्यांदा या झालं.
आणि दाताला
दाताला काय?
धार काढू दिली का?
होय, धार काढून दिली.
खात्रीची आहे म्हणा.
खात्रीची. आता तुम्ही पाहुणे आता.
बरोबर आहे. नंबर सांगा तुमचा.
पंच्याऐंशी तीस एकोणसत्तर झिरो सात पंचावन्न.
पंच्याऐंशी तीस एकोणसत्तर झिरो सात पंचावन्न. एका दाव्यानं गाय उभा राहिली याचा अर्थ गाय गरीब आहे आणि दूध काढू देते. घरी दूध खायला चांगले असते. आज यांनी नाही विकली तरी नक्की कॉल करा. आणि एकदम तयार आहे, असं नाही की उघडी पडली का काय असं. आणि आता जरी कोणाला पाहिजे असेल तर नक्की फोन करून घेऊ शकता. शेवट किती होईल?
एकावन्न हजार.
एक्कावन्न हजाराच्या आसपास जाईल बघ. धार काढू देते गॅरंटी, पाय बी उचलत नाही. वासरू लावायचं आणि धार काढायचं.
नाही नाही, काय नाही. हां.
तर एक एच एफ सोडून एक आपल्या इथं जात आली ज- गिर. बाकी जर्शी तर कुठं आलेली नाही, तांबडी एवढीच आहे. तर एकंदरीत असा बाजार भरलाय. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि जेवढे आपल्याला जास्त आठवड्यातले बाजार कव्हर करता येईल तेवढे आपण कव्हर करणार आहे. उद्या वारीतले पण व्हिडिओ येणार आहे ते पंढरपूर कार्तिकी वाडीतले, ते पण बघा. आपल्या इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.